मोटरसायकल चोरांची टोळी जेरबंद, शिरोळ पोलीस ठाण्याची कारवाई. मागील दोन महिन्यापूर्वी शिरोळ पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरीचे बरेच गुन्हे दाखल असल्याने सदर गुन्हे तातडीने उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो यांनी सूचना दिल्या असता शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री एस एस गायकवाड साहेब, पोलीस उपनिरीक्षक आय बी मुल्ला साहेब, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी गोपनीय माहिती मिळवून कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करून कसून चौकशी केली असता आरोपीने चोरलेल्या मोटरसायकली जप्त करून गुन्हे उघडकीस आणले. आरोपीने Boxer, T V S, Suzuki, Fashion Plus अशा एकूण सहा मोटरसायकली चोरी करून सर्व मोटरसायकली मॉडिफाय केल्या गेल्या. त्या मोटरसायकली कोणत्या कारणासाठी वापरल्या जाणार होत्या याचीही चौकशी पोलीस यंत्रणा करीत आहे. पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी व अंमलदार यांनी मोटरसायकल चोरीची घटना अवघ्या दोन महिन्यातच उघडकीस आणली. Hirkani News करिता सहसंपादक प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.